हे सगळा निकाल नक्कीच एक ऐतिहासिक विजयाकडे वाटचाल आहे पण सव्वीसाव्या फेऱ्यानंतर मी पहिल्या दिवसापासून प्रचार जसा लागला आपल्या सगळ्याला सांगतो की महायुती सत्तेत येणार क्लीन स्वीप येणार हे माझा शब्द आहे क्लीन स्वीप येणार आणि आज तो शब्द या ठिकाणी सरस्वती मातेने पूर्ण विरोधक आम्हाला मान्य नाही आता हो का काही जरी केलं तर त्यांना मान्य नाही आता ही मतमोजणी सुद्धा म्हणून हायकोर्टात पिटिशन मला वाटतं की दोनशे अठ्ठ्याऐंशी याच्यावरून त्यांची मानसिकता ते सकारात्मक मानसिकतेची निवडणूक लढण्यासाठी त्यांना इथं इथल्या मायबाप जनतेचं इथल्या मातीची सगळ्याची बदनामी करायची आहे त्याच्यासाठी आलेली त्यांची जागा या ठिकाणी पहिल्या चौदा फेरीतच दाखवून दिलेली मायबाप जनतेनी पहिल्या सोळा फेरीचा आपण निकाल पाहतोय त्यावेळेस ही निवडणूक माझ्या जीवलक सहकार्यानेच हाती घेतली नव्हती तर या कल मैदानात मतदारसंघातील मायबाप जनतेनेच हाती घेतली होती आणि जात मागच्या काळातली निवडणूक झाली ती सर्व यावेळेस जाती पातीचं धर्माचं राजकारण न करता विकासाच्या कर्तृत्वाच्या या ठिकाणी माघ ही मायबाप जनता उभं राहिली मी त्या मायबाप जनतेचे कायम शेवटच्या श्वासापर्यंत होणार